आज शनिवार 20 एप्रिल 2024. योहानच्या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशूच्या शिष्यांपैकी पुष्कळजण हे ऐकून म्हणाले, हे वचन कठीण आहे, हे कोण ऐकून घेऊ शकतो? आपले शिष्य याविषयी कुरकुर करीत आहात हे मनात ओळखून येशू त्यांना म्हणाला, ह्यामुळे तुम्ही अडखळता काय? मनुष्याचा पुत्र पूर्वी जेथे होता तेथे जर तुम्ही त्याला चढताना पाहाल तर? आत्मा हा जिवंत करणारा आहे, देहापासून काही लाभ नाही. मी जी वचने तुम्हाला सांगितली आहेत ती आत्मा आणि जीवन अशी आहेत. तरी विश्वास ठेवत नाही असे तुम्हामध्ये कित्येक आहेत. कारण विश्वास न ठेवणारे कोण आणि आपल्याला धरून देणारे कोण हे येशूला पहिल्यापासून ठाऊक होते. मग तो म्हणाला, याच कारणास्तव मी तुम्हाला सांगितले की पित्याने कोणाही मनुष्याला तशी देणगी दिल्या वाचून तो माझ्याकडे येऊ शकत नाही. यावरून त्यांच्या शिष्यांपैकी पुष्कळजण परत गेले आणि ते पुन्हा कधी त्याच्याबरोबर चालले नाहीत. येशू 12 शिष्यांना म्हणाला, तुमचीही निघून जाण्याची इच्छा आहे काय? शिमोन पेत्राने त्याला उत्तर दिले, प्रभूजी, आम्ही कुणाकडे जाणार? सार्वकालिक जीवनाची वचने आपणाजवळ आहेत आणि आम्ही विश्वास ठेवला आहे व ओळखले आहे की देवाचा पुत्र तो पुरुष आपण आहात. चिंतन. शिष्यांनी सर्व हल्ले, धमक्या, आरोप प्रत्यारोप, छळवणूक या सर्व त्रासांमध्ये दैवी शक्तीच्या सहाय्याने नव्या जन्मलेल्या ख्रिस्त सभेला धैर्य प्राप्त करून दिला आणि अगदी निर्भीडपणे सर्व संकटांना तोंड दिले. ख्रिस्त सभेचा कुणीही विनाश करू शकत नाही, कारण जे परमेश्वराकडून येते ते अविनाशी असते. त्यामुळे ख्रिस्त सभा वाढतच जाणार आणि ती रंजल्या गांजल्यांना मदतीचा हात देण्यासाठी व भुकेलांना आशा व विपुल जीवन ह्याचे दान देत आलेली आहे. हे आपण पहिल्या वाचनात वाचत आहोत. सुरुवातीला शिष्यांना देखील प्रभूची शिकवण पटत नव्हती. ते प्रभू येशूची शिकवण नश्वर जगाच्या पातळीवर पाहत होते. त्यामुळे काहींनी प्रभूला सोडून दिली आणि ते परत त्याच्या वाटेने फिरले नाहीत. 3 प्रश्नांवर आपण सखोल चिंतन करूया. पहिला प्रश्न, मी नक्की ख्रिस्ती म्हणून काय शोधत आहे? मी कशासाठी ख्रिस्ताला धरून राहिलो आहे?
माझ्या मनासारखे होते, मला समाधान वाटते, समाधान देणाऱ्या गोष्टी उघडतात म्हणून मी ख्रिस्ती राहिलो आहे का? मला पाहिजे ते मिळते म्हणून मी ख्रिस्ती आहे का? दुसरा प्रश्न, माझ्या जीवनाची सर्व दालने मी प्रभूसाठी खुली करू शकतो का? आणि तिसरा प्रश्न म्हणजे, मोठ्या गोष्टी लहान पुडीमध्ये मिळतात म्हणून मी अन्य देवांकडे वळतो का? परंतु अंतःकरण तृप्त करणारा फक्त प्रभू येशू आहे. म्हणून पेत्राप्रमाणे आपणही प्रभूला सांगूया, प्रभूजी, आम्ही कुणाकडे जाणार? सार्वकालिक जीवनाची वचने आपणाजवळ आहेत आणि आम्ही विश्वास ठेवला आहे व ओळखले आहे की देवाचा पवित्र पुत्र आपणच आहात.